पेपर द्यायला आला अन रिक्षाचालकासोबतच्या वादातून जीव गेला. अहिल्यानगर जिल्ह्यातील जयराम पिंपळे हा शिक्षक पात्रता परीक्षेसाठी छत्रपती संभाजीनगर हे सेंटर आल्यामुळे तो परीक्षा देण्यासाठी गेला होता. तसेच तो आजारी असल्यामुळे रुग्णालयात जाऊन रात्री तीन वाजता आपल्या परीक्षा केंद्राजवळील भागात जाण्यासाठी रिक्षाने निघाला. पण रिक्षा चालकासोबत किरकोळ वाद झाला आणि वादाचं कारण हे रिक्षा भाडं ठरलं असल्याचं समजतंय. रिक्षाचालक मुजम्मिल कुरेशी याने गाडी अंधार असलेल्या रस्त्यावर उभी केली. जयरामला शहर नवीन असल्याने रस्त्याचा अंदाज नव्हता. साध्या भांडणाचे रूपांतर हाणामारीत झाले. रिक्षाचालकाने सोबत असलेल्या चाकूने जयरामच्या पोटावर वार केला आणि पळ काढला. चाकूने वार झाल्यामुळे मोठ्या प्रमाणात रक्तस्राव सुरू होता. भल्या पहाटे रक्तबंबाळ झालेल्या जयराम याने मदतीसाठी अनेक वाहनधारकांना हात दाखवून थांबवण्याचा प्रयत्न केला, मात्र त्याच्या मदतीसाठी कोणीही थांबले नाही. यामुळे त्याने स्वतःचा जीव वाचवण्यासाठी घटनास्थळावरून अंदाजे पाचशे मीटर अंतरावर असलेल्या रुग्णालयात स्वतः धावत गेला. त्या ठिकाणी त्याच्यावर दोन दिवसांपासून उपचार सुरू होते, पण शेवटी त्याचा लढा अयशस्वी ठरला आणि त्याचा जीव गेला. पहाटे अंधारात हा सर्व प्रकार घडला, त्यामुळे सी सी टी व्ही कॅमेऱ्यात रिक्षाचा संपूर्ण नंबर दिसून येत नव्हता. पण पोलिसांनी चातुर्याने आरोपीला पकडले. मित्रांनो, अनोळखी शहरात कोणावरही विश्वास ठेवू नका. आपली काळजी आपणच घ्या. भांडण करू नका. शांत रहा.